खटरा म्हणून स्वतःलाच खटऱ्यात घालून राहिलेले आहेत. त्यांना खटरा बिटरा काय नाही, त्यांना फक्त माल पाहिजे. भर अब्दुल्ला गुट थैलीने कोई नाही आहे गल्लीने.
समस्या 25 वर्षापासून यांच्या ताब्यात होती पूर्ण शहर. भाजप आणि शिवसेनामध्ये त्यांनी काही विकास केलेला नाही, स्वतःचा विकास केलेला आहे, स्वतःचा घर भरलेला आहे, सामाजिक न्याय त्यांनी दिलेला नाही.
तर हे आता नेते या लागले ते, हे आता काय, आता फक्त इलेक्शन आले म्हणून या लागले.
सर्व धर्म समभाव ही आपल्या लोकशाहीची खरी व्याख्या आहे आणि त्या व्याख्येला हे गालबोटने कलंक लावून राहिलेले आहेत.
महाराष्ट्रातील निवडणुकांना आता वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं आपण तर सध्या तर छाननीनंतर आता या निवडणुकाला वेग आल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. मी सध्या आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण या शहरामध्ये आणि जर आपण पाहिलं तर पैठण शहर हे याच ठिकाणावरून आपण पाहिलं तर पैठणीचा या साडीचा उगम झाला होता. या ऐतिहासिक हे शहर आहे आणि या शहरामध्ये सध्या मी आहे. तर नेमकं या ठिकाणचे नेमकं आपण या ठिकाणी बघू. हा सध्या मी जर पैठण शहरामध्ये एक नेहरू चौक आहे, या ठिकाणी मी आलेलो आहोत. या ठिकाणी काही चौकात काही नागरिक माझ्यासोबत आहेत. सध्या निवडणुका लागलेल्या आहे आणि निवडणुका आतापर्यंत आपण पाहिलं जाती धर्मावरती ह्या निवडणुका होतात, मात्र तुम्ही आता ह्या निवडणूक आतापर्यंत बघत आलेले आहात. काय वाटतं, विकास झाला की नाही, का पुढं असं वाटतं कोण चेहरा द्यावा की त्यांना विकास होईल?
विकासाच्या मुद्द्यावर आम्ही काँग्रेसला मतदान करणार आहे, 100% मतदान करणार आहे. त्याच मुद्द्यावर आम्ही काँग्रेसलाच मतदान करणार आहे. आम्ही पूर्ण हे केलेलं आहे.
परंतु काँग्रेस सांगतं, काँग्रेसला वारंवार बिहारमध्ये नाकारलं गेलं, इकडे नाकारलं गेलंय, मग आता असं स्थानिक लेवलला का?
काय काय हरकत? स्थानिक लेवलला काय आमची समस्या 25 वर्षापासून यांच्या ताब्यात होती पूर्ण शहर. भाजप आणि शिवसेनामध्ये त्यांनी काही विकास केलेला नाही, स्वतःचा विकास केलेला आहे, स्वतःचा घर भरलेला आहे, सामाजिक न्याय त्यांनी दिलेला नाही. या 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 एरियामध्ये त्यांनी विकास केलेला नाही, अजिबात केलेला नाही. पाण्याची टाकी असून पाणी मिळत नाही, लाईट असून त्याला लाईट भेटत नाही, वेळेवर पाणी येत नाही, साफसफाई होत नाही. मग त्या मुद्द्यावर आम्ही देऊ लागलो.
पण हेच ते पैठण शहर आहे जे पैठण शहर जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, शहराला ते पाणी पुरवठा करते. मग तुमच्याकडे पाणी नाही का?
100% नाही, 15-15 दिवस पाणी येत नाही, वेळेवर पाणी येत नाही, टाकी असूनही पाणी येत नाही. ही परिस्थिती आहे. गोदावरीच्या म्हणजे जवळ असून आम्हाला पाणी भेटत नाही, ही आमची फार मोठी समस्या आहे.
म्हणजे असंच म्हणता येईल, धरण उशाला कोरड घशाला, बरोबर?
पूर्ण घासाला ही परिस्थिती आहे.
काय काय वाटतं?
माझं तर असं म्हणणं आहे की पैठणच्या ज्या राजकारणी लोक आहेत त्यांनी जे तर पैठणला दोन भागात जे तर केलेलं आहे. आमचा एक भाग जे तो भाजी मार्केटच्या वरती जे तो कोणताही विकास केलेला नाही या लोकांनी. आणि भाजी मार्केटच्या खाली जे तर तुम्ही सगळे जे तर रामनगर, लक्ष्मीनगर, अजून हे अध्यक्ष जे तर समोरचे घर तिकडे जाऊन बघा, तिकडे इतके स्वच्छ गार्डन, मुलासाठी खेळणे, हे ते रोड, ड्रेनेज लाईन हे सगळं केलेलं आहे त्यांनी. मग इकडे का केला नाही असा माझा प्रश्न आहे. कारण इकडची जनता वेगळी आणि तिकडची जनता वेगळी आहे का? हा, इकडे जे तो भाजी मार्केटवरती इकडून जे तर बहु मुस्लिम समाजचा एरिया आहे, त्यांनी इकडे बी जे तर सगळे सोयीसुविधा द्यायला पाहिजे होते, का दिले नाही? माझा असा स्पष्ट म्हणणं आहे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून.
हा, तुम्ही सरळ तिकडे खालच्या बाजूला जाऊन बघा, सूरज लोळगेच्या घरासमोर इतका फार मोठा गार्डन आहे, तिथे जे तो मुलांसाठी खेळणे वगैरे आहे. आमच्या इकडे लहान मुलं नाही का?
पहिले नगराध्यक्ष होते का?
हा, आमच्या इकडे लहान मुलं नाही का? हा, आमच्याकडे बी लहान मुलं आहे, आमच्याकडे बी वयोवृद्धवाले लोक आहे जे गार्डनमध्ये फिरायला जाऊ शकतात. मग इकडे त्यांनी का केला नाही असा माझा स्पष्ट प्रश्न आहे.
म्हणजे हा थेट तुमचा प्रश्न आहे. विकास आलाय मात्र तो काही अंतरावरच आला, इकडे आलाच नाही.
निर्मल.
विकास आला की नाही? विकास काय असतो?
नाही ना, विकास नाही आला, नाही आला, काहीच नाही आला.
कधीपासून नाही पाहिला तुम्ही विकास?
नाही, 10 वर्ष झाले, 10 वर्ष, 10 वर्ष झाले, विकासच नाही झाला.
10 वर्षापासून तुम्ही विकास आलाच नाही तुमच्याकडे.
नाही ना, नाही आला,
तुमच्याकडे आला तरी काय मग?
काहीच नाही आला, नाहीच आला इकडं.
आमच्याकडला
तुमचं पैठण शहर तर लय फेमस आहे म्हणतात.
अहो, आलेलं इकडलं सारं तिकडे गेलं. दलित आणि मुस्लिम मध्ये काहीच नाहीये ना.
इकडे काहीच नाही.
इकडला निधी तुम्ही डायरेक्ट तिकडे लावा लागले. मुस्लिम आणि दलित एरियात कुणीच बघत नाही ना.
ते हसनुद्दीन कट्यारीने आणलं होतं निधी,
जिथं हे सारं निधी इकडे आणलेला आहे, तर तुम्ही तिकडे भवानीनगरमध्ये लावा लागले.
80 कोटी निधी आणलं.
तुम्ही सारा निधी इकडे लावा लागले. आमच्या दलित आणि मुस्लिमच्या एरियामध्ये काहीच विकास झालेला नाही. तर हे आता नेते या लागले ते, हे आता काय, आता फक्त इलेक्शन आले म्हणून या लागले.
बरोबर, आता पण कुठे होते मग हे?
आतापर्यंत कुठं तिकडेच होते ते, आता इलेक्शन आलं तर इकडे या लागले.
काय वाटतं पैठणमध्ये शिवार पडलं की काय? म्हणजे त्या शिवार विकास झाला, इकडे आला नाही.
हा, तसंच केलं ते नगर अध्यक्षांनी, तसंच केलं, शिवार वाटून घेतलं.
तर काय दुश्मनी तुमची अशी नेमकं?
काय नाही, जातीवाद केलं त्यांनी, जातीवाद केलं सरळ सरळ.
जातीवाद केलाय. हा,
असा जातीवाद झाला भुमरेसह त्यांनी जातीवाद केलं. कसं केलं माहिती आहे का? एक होते ते इकडं हसनुद्दीन कट्यारे नगरसेवक काँग्रेसचा, त्यांनी निधी आणला होता 80 कोटीचा. ते पूर्ण निधी फक्त इतकं हे दिलं आम्हाला.
बरोबर.
काय
ते महायुतीचे मोदी म्हणतात ना खाऊंगा ना खाणे दूंगा, तुम्ही तर म्हणतात आमच्याकडे आलंच नाही.
नाही आलं ना आमच्याकडं, तिकडंच खाल्ले तिने. इकडं निधी आणल्याला हसनुद्दीन कट्यारे काँग्रेसचे नगरसेवक, त्यांनी जे आहे ना निधी आणला होता, त्याच्यात ते हे बी होतं ईदगाह, ते काम पूर्ण केलं त्यांनी, तितकंच काम करून दिलं आहे आमदारांनी बी आणि नगराध्यक्षनी.
कोणी खाल्ले? कोणी खाल्ले? खाल्ले कोणी? हा हा हा, दोन्ही.
हा, आणि एक आहे हॉल दिला, ते बी अधुरं आहे, ते त्याला किचन नाही काय.
आता काय वाटतं कोण व्हावं नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष जास्त दत्त गोडेचं म्हणू लागले लोक.
तुम्ही तुमचं काय, तो लोका सोडू द्या.
नाही, आमचं पंजा आहे
नाही, पंजाब नगराध्यक्ष कोण?
नगराध्यक्ष ते जोशी.
जोशी नगराध्यक्ष काँग्रेसकडून तुम्ही सांगितलं महा म्हणजे या ठिकाणी काँग्रेसचा नगराध्यक्ष.
हा,
आता पुढे या, कधीपासून राहता इथं?
मला 20 वर्ष झाले.
20 वर्षापासून, बरोबर आहे. हे आता हे सगळे बुजुर्ग लोक हे सांगताय की इकडे विकास आहे, इकडे फिरकलाच नाही. विकास काय अंतरावर जय भवानीनगर या परिसरातच गेलाय.
विकास म्हणजे थोडाफार इकडं झाला पण कमी झाला. म्हणजे जसा समस्या म्हणजे हेच नाल्या पाणी, सध्या इकडं नाले पाऊस
काय इथे समस्या काय इथल्या? बेसिक प्रश्न हो, नाल्या, ड्रेनेज, बेसिक प्रश्न हे बी सुटले नाही का?
तो झालाच नाही ना इकडं, तो विकासच झाला नाही ना तिकडं. तुम्ही पाईप टाकून नाल्या खाली हे केल्या, इकडं तर ओपन आहेत नाल्या.
इथले कोण होते मागचे विकास महापुरुष?
हे सुरज लोळगे.
ते आलेच नाही का?
ते फिरकलेच नाही इकडे.
कुठे फिरतो मग ते?
ते भवानीनगर, ते तिकडं लेकरांसाठी गार्डन आहे, इकडं गार्डन नाही. तिकडं पोरांसाठी खेळणे आहे, इकडं नाही.
पण मग त्याला असं म्हणायचं का इकडे लेकरच नाही म्हणून? पुढे पुढे या ना, या ना. काय नाव तुमचं? नाव काय?
सद्दाम शेख.
हा? नाव काय? हसू नका, काय समस्या आपण मांडतो.
सद्दाम शेख.
सध्या मला सांगा, हे म्हणतात की विकास या ठिकाणी आलाच नाही, अनेक समस्या आहे, ड्रेनेज समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, या बेसिक प्रश्नच देखील सुटलेले नाही याच्याकडनं.
मी तर 10 वर्षापासून बघतो, ते आजपर्यंत इथं तर आले नाही सुरज लोळगे. पण हे जे रस्ते आहे का, रस्ते तुम्ही पण जरा जाऊन बघा, तुम्हाला कळन. आणि जे नाले आहे का आमच्या इकडे पॉवर हाऊसकड, ते पण तुम्हाला समजायला भेटन का कसे नाले आहे, काय आहे, पाणी कसं येतं, काय येतं, ते पण तुम्हाला समजेल.
काय अजून काय समस्या? तर तुम्हाला नाल्या सांगितल्या, रस्ते सांगितले,
बस ही आपली समस्या, ही बस ही समस्या
या समस्या हे बी सुटले नाही आतापर्यंत.
नाही.
ही परिस्थिती आहे, कारण की गेल्या हे जर पाहिलं तर अनेक वर्षापासून या ठिकाणी हे या वार्डातील नागरिक आहे, मात्र बेसिक समस्या देखील या लोकप्रतिनिधीकडून सुटलेल्याच नाही, असा थेटच आरोप या ठिकाणी हे लोक आपल्या करताना आपल्याला पाहायला मिळतं. काय मामू इकडे काय म्हणा, काय नाव तुमचं?
याकूब.
याकूब आहे. काय वाटतं, हे सगळे म्हणतात की हे विकास झालाच नाही, इकडे आलाच नाही, ते विकास जे भवानीनगरकडेच गेलाय म्हणतात.
सगळे म्हणतात म्हणून
मी पण म्हणतो का?
त्यांच्या पाठीशी राहतो.
बरं बरं, तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक?
व्हायला पाहिजे.
तुम्हाला मतदानात हक आहे की नाही? बरोबर आहे की नाही? मग तुम्हाला काय वाटतं?
व्हायला पाहिजे.
विकास व्हायला पाहिजे, झाला नाही.
विकास नाही.
काय वाटतं, कोण व्हायला पाहिजे नगराध्यक्ष आता?
नेमका
नगराध्यक्ष कोण आहे? कोण आहे सध्याला उमेदवार कोण येतं?
आता नाही.
ही आता म्हणजे आपण पाहिलं तर अनेक वर्षापासून समस्या जे नाही, प्रत्येक जण काम करण्यासाठी उभा राहत असतो, राहत नाही काम करण्यासाठी. प्रत्येक जण विकास करण्यासाठी उभा राहतो ना, बरोबर आहे की नाही? माम पुढे पुढे तुम्ही पुन्हा तुमच्याकडे येतो. हे प्रत्येक जण जो आहे हा विकास करण्यासाठीच उभा राहत असतो का?
विकास हे त्यांच्या नावाला आहे, पण ते करत नाही. हे घराणेशाही चालू आहे, पैसे खाण्यासाठी हा उद्योग चालू आहे त्यांचा.
माझा साधा आणि सोपा प्रश्न आहे की प्रत्येक जो उमेदवार जो आहे हा विकास तुमचा सगळा हा वार्डाचा विकास करण्यासाठी जो उभा राहत असतो का?
हा, उभा राहतो त्याच्यासाठी, पण ते करत नाही. तो गुत्तेदारी म्हणून काम करतो. इथं आता लाईटीसाठी त्यांनी पैसे आणले, पण त्याची काय परिस्थिती पहा, नुसतं खांब आहे, त्याला बल्बच नाही.
असं कसं सगळं धडपड करू लागले तुमच्याकडे येऊ राहिले, मला मतदान करा म्हणून सगळं समज सांगू राहिले.
सांगू लागले, पण समस्या कोणी पाहत नाही. परिस्थिती काय सध्या.
रोड तर तसेच आहे, ड्रेनेज पण नाही, नुसतं पाईपलेलं आहे, पाणी नाही, ही परिस्थिती आमची.
पण मला सांगा की वारंवार ह्या समस्या नुसत्या मांडल्या जात आहे, कारण की बघा निवडणूक आल्या की समस्या पुढे येतात, समस्या आल्या की मात्र पैसे ते तेच पुन्हा ते म्हणजे 12चा आकडा सोडणार, पुन्हा 12ची टेकणार, समस्या पुन्हा पुन्हा समस्या, म्हणजे समस्या सुटत का नाही मग?
समस्या सुटण्यामागं सगळ्यात महत्त्वाची बाब तुम्हाला सांगतो, कुठल्याही पक्षाची निवडणूक लढवण्याची पटांगणात उतरण्याची जी पद्धत आहे त्या नगरसेवकांना आपला प्रभाग म्हणजे आपला परिवार समजला पाहिजे. आपलं गाव म्हणजे आपलं घर समजलं पाहिजे. म्हणजे चापत्वाची कधीही हे होत नाही, मनात विचार येत नाही. भेदाभेद अमंगळ संत एकनाथ महाराज म्हणले आणि ह्या गावात तेच चाललं भेदाभेद.
कोण भेदाभेद कोण करते?
अहो हे निवडून येईपर्यंत सगळे आपले आपले करतात आणि निवडून आले की भेदाभेद सुरू होऊन जातो. मग तुमच्या शिवाजी पुतळ्याचा दक्षिण बाजूचा भाग असू द्या का शिवाजी पुतळ्याचा उत्तर बाजूचा भाग असू द्या, माझं म्हणणं आहे की सर्व धर्म समभाव ही आपल्या लोकशाहीची खरी व्याख्या आहे आणि त्या व्याख्येला हे गालबोटने कलंक लावून राहिलेले सगळ्याला राजकारणी म्हणजे त्यांनी म्हणजे स्वतःच आत्मपरीक्षण करावं की आपण कोणत्या उद्देशाने जनमानसापुढे चाललेलो आहे आणि आपण निवडून आम्ही अशी नगराध्यक्ष, आता मी सुद्धा नगरसेवक होतो, माजी नगरसेवक, स्थायी समितीचा सभापती होतो.
कोणी राजकारणी का?
कुठले खोटे कामं माझ्या बैठकीत आले का तुम्ही म्हणायचं याला माझी मंजुरी नाही, तुम्हाला जनरलमध्ये ठेवायचं तर ठेवा. कोणतं एवढंच नाही तर माझं अहो, काय सांगा, माझा अध्यक्षाचा क्लेम असताना सुद्धा मला हो
म्हणजे तुमची घुसमट झाली होती त्या काळात बी?
डावलण्यात आलं.
डावलं, माझा क्लेम असून आणि सगळं गाव माझ्या पाठीशी.
जुना
आज पण तुम्हाला सांगतो, प्रत्येक प्रभागात मला एक एवढे लोक मानणार आहेत, माझ्या डोक्यात केस गंज एवढा माझा संपर्क आहे.
जुना जुना काँग्रेसी आहे,
आणि पहिला जुना काँग्रेसी, नंतर शिवसेनेमध्ये आलो.
शिवसेना
शिवसेना दोन झाल्या आता,
अहो ते
दिवाकर रावते
जुनी शिवसेना.
जुनी शिवसेना म्हणजे हे सगळे एकत्र असताना तर मी, आणि एवढंच नाही तर शिवसेनेचे पहिला आमदार जो बबनराव वाकचौरे आला त्याचा मी निवडणूक प्रतिनिधी होतो.
बरोबर.
माझ्या सैन्य संपूर्ण बूथवर बूथ आपले मेंबर बसत होते.
मला तुम्हाला आता तुम्ही जुने शिवसैनिक आहात म्हणून तुमचा शिवसेनेचा प्रश्न विचारतो मला. दोन शिवसेना झाल्या, मग तुम्ही आता नेमकं कोणत्या शिवसेनेचे होते त्यावेळेस?
अजून जुन्या शिवसेनेत दोन झाले तर उभटामध्ये मी.
नाही, आता दोन झाल्यात ना. हा, मग तुम्ही उबाठावाले समजा, तुम्ही निष्ठावंत शिवसेनेचे तुम्ही आहेत.
हा
बरं बरं. ते 50 घेऊन गेले ते काय वाटतं ते खरं खरं असेल का ते?
कोणते?
ते 50 खोके घेऊन गेले ते.
अहो तुम्हाला सांगतो, कोण खोके घेईल, कोण कुठं पळून जाईल. पॉलिटिकल लोकांना म्हणजे
विश्वास नाही राहिला.
निवडणूक प्रक्रियेचा भाग असा असतो, व्यक्तीपेक्षा पक्ष मोठा आणि पक्षापेक्षा देश मोठा.
ते खोक्यासोबत विकास बी गेला असं वाटतं की इथला वार्डाचा?
अहो, तुम्हाला सांगतो, पुरा बोऱ्या वाजून टाकल्या, नुसते घर भरणे चालू या गावात आणि तालुक्यात बी तीच परिस्थिती आहे. खऱ्या अर्थानं ह्या शासनाचा निधी जनमानसापर्यंत जो पोहोचायला पाहिजे तो मिळत नाही. अहो तुम्हाला सांगतो, अशा काही समस्या ह्या गावामध्ये, ही लाडकी बहीण ते सिलेक्शन काढताना सुद्धा तिथे भेदभाव, कोण आपले त्याची फाईल मंजूर करायची. आणि ह्या गावातला मुस्लिम समाज इतका शांतताप्रिय आणि लोकशाहीला मानणार आहे. आमच्या गावसारखं मुस्लिम समाज तर मी म्हणतो संभाजीनगर जिल्ह्यात पण नसेल, कधी डोळ्यापुढे जातीवाद नाही. मी एकदा ह्या पावटा वार्डात उभा होतो, फक्त त्या वार्डामध्ये 50 म्हणजे हिंदूचे घर आणि 250 ते 300.
पण ते तुम्ही आता सांगताय बाबा इथं, पण ते सत्ताधारी म्हणतात की हिंदू धर्म खतरे में आहे, आता यांच्यापासून खतरा आहे म्हणतात ते.
हे म्हणजे खटरा म्हणून स्वतःलाच खटऱ्यात घालून राहिलेले आहेत. त्यांना खटरा बिटरा काय नाही, त्यांना फक्त माल पाहिजे. भर अब्दुल्ला गुट थैलीने कोई नाही आहे गल्लीने, अशी त्यांची परिस्थिती आहे.
म्हणजे भीती दाखवायची आणि वेगळं करून घ्यायचं,
हा, मतलब साधायचा, स्वार्थ साधायचा.
म्हणजे मतलबी सरकार आहे.
आता काय सांगू, आता कसं सरकार आहे. आता या बाकीच्या लोकांनी प्रतिक्रिया दिली की एकाच घरातले 5
घराणेशाही,
घराण्याचे
म्हणजे घराणेशाहीमुळेच विकास झाला नाही का?
कसं होणार?
घराचा विकास होणार.
अहो ते घराचा, सगळ्या सोऱ्याचा, नातेवाईकाचा विकास.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं तर या घराणेशाहीमुळे हा वार्डाचा प्रत्येक पैठणचा विकास झाला नाही याचा थेट आरोपच या स्थानिक नागरिकांकडून करण्यात आलेला आहे. महत्त्वाचा हाच प्रश्न आहे, कारण की बेसिक प्रश्न जो आहे ड्रेनेज, पाणी आणि ह्या समस्या ज्या ह्या समस्या देखील अद्यापही सुटलेल्या नाही असा थेट आरोपच या नागरिकांकडून करण्यात आलेला आहे. आपण मी पहिल्यांदा सांगितलं की ह्या नागरिकांच्या डोळ्याला पाणी आहे पण मात्र यांच्या नळाला पाणी नाही, अशी परिस्थिती सध्याला झाल्याचं या चित्र या वार्डातून आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र नवीन संधी दिल्यानंतर तरी हा समस्या सुटेल का हे देखील तेवढं पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Story.comसाठी मी देवराजळे, छत्रपती संभाजीनगर, पैठण.